आगामी लोकसभा निवडणुकीच्या तारखा लवकरच जाहीर होऊ शकतात. देशातील सर्व पक्ष युती आघाडी करून राजकीय समीकरणांची जुळवाजुळव करतायत. प्रमुख सामना हा NDA विरुद्ध india आघाडीमध्ये होणार आहे. सध्या सर्वच पक्षांचं पहिलं प्राधान्य उमेदवार निश्चित करण्याला आहे. भाजपानं उमेदवारांची पहिली यादी जाहीर करून आघाडी घेतली आहे. भाजपानं महाराष्ट्रातून अजून एकही उमेदवार दिलेला नाही आहे, कारण शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाही आहे. संपूर्ण देशाची तुलना करता महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीच वेगळी आहे, कारण मागच्या 2 वर्षात महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रमुख पक्ष फुटले. यात एक गट सत्ताधारी आघाडीत आणि दुसरा गट विरोधी पक्षामध्ये आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचा कौल कोणाला असणार यावरून भविष्यातील राजकारणाचं चित्र स्पष्ट होणार आहे. जागा वाटप निश्चित करण्यासंदर्भात महाविकास आघाडीची आज दुपारी 1 वाजता बैठक होणार आहे. महाविकास आघाडीत कोण कुठल्या जागेवरून लढणार हे जवळपास निश्चित झालं आहे, पण प्रकाश आंबेडकर या बैठकीला येणार का हा मुद्दा आहे. महाविकास आघाडीत आत्तापर्यंत ज्या बैठका झाल्या त्यात प्रकाश आंबेडकर समाधानी दिसलेले नाही आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची महाराष्ट्रात एक वेगळी ताकद आहे. ते उमेदवार निवडून आणू शकत नसले तरी उमेदवार पाडण्याची त्यांची ताकद आहे. त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला मिळणारी मतं निर्णायक ठरू शकतात. त्यामुळे महाविकास आघाडीला प्रकाश आंबेडकर सोबत हवे आहेत. पण अलीकडच्या काही दिवसातील त्यांचे वक्तव्य पाहता हे मनोमिलन होईल का हा मुद्दा आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर आजच्या बैठकीला जाणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. जागा वाटप निश्चित करण्यासाठी महाविकास आघाडीची एक दुपारी बैठक होणार आहे. महाविकास आघाडीत कोण कुठल्या जागेवरून लढणार हे जवळपास निश्चित झालं आहे, पण प्रकाश आंबेडकर या बैठकीला येणार का हा मुद्दा आहे. महाविकास आघाडीत आतापर्यंत ज्या बैठका झाल्या त्यात प्रकाश आंबेडकर समाधानी झालेले दिसत नाहीत. Bureau report, news desk, महानगरची lifeline, metro news, Mumbai.